नमस्कार, आपल्या वेटो व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आवाज दुपारच्या पुढे गेलं तर आलो बघा गुरं घेऊन. म्हणजे मी नव्हतो गुराकडं, अण्णा गुराकडं होतं. मी गेलो औषध मारायला सचिनचं व. तर हे बघा गुरं माझ्या मागच आली. आता वाज साडेतीन वाजेपर्यंत इथं चारायची आणि परत जायचं तिकडं. वाज थोडं वावरात काम आहे ते करायचं. हिरवा गार झालंय ते एकदम मस्त बाकी दिसतंय. त्या आबाची मसाई मसर आहे ती माग. तर वार बरं सुटलंय. तरी बघता काय हे आले ते खाली बघा, शिरड वरनं खाली शिर्डी पळाली. ते पिले आमचं गोशारा बघा पळाला खाली, तिथे येणार खाली. मग आता थोड्या वेळानं जाणार आहे खाली पलीकडं. तर ही कांता मास्तर बी वावरात काय करत आहे. चला बसतो. चार पाच पंप मारलं ते औषधाचं, मग पाय दुखायला लागलं ते, पाय दुखायला लागलं ते. मग थोडंसं व्हायचं बसून घ्यावं. परत आणि चार वाजता व्हायचं वावरात जाऊन काम करायचं. आणि एक दिवस नाही परवा दिवशी पेरून टाकायचं. हे सगळं हिरवं गार डोंगर झालं. I I I I I पाय दुखतात. अरे एक तर दुधाला दर नाही, गाईला दर झाला एकतीस रुपये न देतात, दर काढते. कसं परवडा शेतकऱ्याला. आणि त्याला म्हशीचा दर बी पन्नास रुपये काढते डेअरीवाला, ते मला सत्तर रुपये दूध चाललंय. कसं रे अवघड आहे. कशी व्हायची शेतकऱ्यांची लग्न तरी असं जर काढलं तर. तर हे बघा बसलोय, कंटाळा आला लय. पण आता काय नाही पर्याय. गुरं चरते त्या, गुरं गुरं चरायला लागली ते. आबा बी आलं ते वरनं, शिरड आली म्हणून आता इकडंच येतील. मी आलोय म्हणल्यावर खाली. हे पवन चक्की बघा मस्त आहे की. त्या दिवशी ते ह्या झाडामध्ये ससा उठला. तरी आबा आलं ते बघू आबा काय म्हणतात ते. ते का आबा आलं तिथं. शर्ट घ्या खाली, शर्ट आली ते खाली. हे आबाची बिगुर आली ते खाली चरते ते बघा आता इथं. हा बोलवतो ते शर्टाने. तो का शर्ट वर आहे तालीवर. खाली घ्या खाली. एवढी मशाली आमच्या दोघाच्या, आबाच्या साध्या आहेत आणि माझ्या मोरातल्या आहेत. त्या जर्शी आबाची नाही, माझ्या हे दोन जर्शीनी कलवाडा आहे. बघू आता कमी करायची म्हणतोय, कारण की लग्नाचा लयच प्रॉब्लेम आहे इथं. लग्न काय जमत नाही, कारण शेतकरी म्हणलं का मुली द्यायला नको म्हणतात.
तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.